मित्रो नमस्कार. गडचिरोलीहून मी Pravin Yadav महाराष्ट्रातून, ज्या आपण आता इथे आलेलो आहोत या हरणे ब्रिजवरती, बीचवरती, हरणे बंदरावरती इथे आलेलो आहोत आमच्या विद्यार्थ्यांच्या पूर्ण ट्रिप सकट. या हरणे बीचवरचा जो मच्छी बाजार आहे बंदरावरचा, इथे आपल्याला इथे बॅकग्राऊंडला दिसत आहे. या मच्छी बाजाराचं वैशिष्ट्य असं की या समुद्रातील सर्व मच्छीचा इथे मार्केट लागतो आणि आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या इथे फिश मिळतील, सुकवा मिळेल आणि ओला पण मिळेल. ते आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे, तुम्ही बघा आणि कॉमेंट्स करा. दापोली इथे आहोत आपण. तर हा संपूर्ण दापोलीचा हरणे बंदर आहे. यामध्ये मच्छीमारांच्या होड्या तिथे आपल्याला समुद्रामध्ये दिसत आहेत आणि इथे मोठा मच्छी मार्केट आहे. इथे जर ताजी मच्छी खायची असेल तर आपण ताजी मच्छी घेऊ शकतो आणि इथेच बनवण्याची सुविधा सुद्धा आहेत. बरेचसे हॉटेल्स आहेत जे आपल्याला फिश फ्राय करून देतील, भाजी पण बनवून देतील मालवणी चवीची, तर त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. आणि एकदा का आलात तुम्ही कोकणामध्ये तर एकदा या हरणे बीचला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.